जवळपास 50 वर्षापासून पाहतो ते काँग्रेस आहे तसंच, भाजप तसंच, shivsena त्याची नुसते आश्वासन देते, कोणी पाळत नाही, कोणतंच सरकार पाळत नाही. या सरकारच्या काही खऱ्या गोष्टी. मग शेतकऱ्याला काय फायदा होतो? त्याचा व्यापाऱ्याला फायदा होतो ना. हे शेतकऱ्याच्या लायकीचं सरकारच नाही. ते शेतकऱ्याचे ते इतके हाल आहे. अहो, ते पोरं लग्न नाही होऊन राहिले त्याचे, शेतकऱ्याला पोरी देत नाही कोणी. डिझेलचा भाव 2000 मध्ये 18 रुपये लिटर होता, 500 रुपये नागटीची भाव होती. काँग्रेस आलं, भाजप आलं, shivsena आली, हे आलं, ते आलं. शेतकऱ्याचे अच्छे दिन आएंगे. ते अच्छे दिन ते गेले कुणीकडे, पण लय बुरे दिन आले. त्या टायमात 4000 सोयाबीन विकत होतं, ते 8000ची मागणी होती, तर ते 4000 मी विकेना. कापसाची परिस्थिती पाहिली तर आज ह्या वर्षी 6000 कापूस विकला आणि शेतकऱ्याकडचा माल संपला की भाव वाढते. मग शेतकऱ्याला काय फायदा होतो? त्याचा व्यापाऱ्याला फायदा होतो ना. तर हे पहिल्यापासून त्यानं जर नियोजन केलं, नियोजनबद्ध भाव सारखे ठेवले तर शेतकऱ्याला त्याचा फायदा होतो ना. हे शेतकऱ्याच्या लायकीचं सरकारच नाही, असं आमचं मत आहे. आणि अजून दुसऱ्या विकासाच्या गोष्टी जर म्हणलं तर पुढं नुसते आश्वासनं देते, कोणी पाळत नाही, कोणतंच सरकार पाळत नाही. या सरकारच्या काही खऱ्या गोष्टी नाही.
योजना होत्या असं काय होतं का?
नाही नाही ते कसं झालं, आता दिवसेंदिवस हे सगळं बदलत चाललं. ज्या खोट्या गोष्टी हे जास्त पुढे येत चालल्या. पहिले जरा बोललं तेवढं थोडंफार चौकवत करत होती, पण आता मागं काय बोललं आणि पुढं काय करायचं याचं कोणालाच भान राहिलं नाही, कोणत्याच सरकारला नाही. आम्ही आता जवळपास 50 वर्षापासून पाहतो ते काँग्रेस आहे तसंच, भाजप तसंच, shivsena त्याची, या सरकारचा ताळाच राहिला नाही. या असं म्हणायला चालत नाही की हे सरकार लय चांगलं होतं म्हणून. कोणत्या सरकारच्या त्याच भानगडी देतं एक आणि त्याच्या मागे लचांड पास लावतो. ते मोदी सरकारनं गॅस पहिल्यानं कमी किमतीत होता, तो फुकट द्याला फुकट द्याला, ते 1100 का 1200 रुपये लागते त्याला. आता ते पोरं मला पैसे मागतील, अरे पहिल्या ते एवढ्या येत होता ना, आता कसं काय किती ते तसं. कोणत्या प्रत्येक वस्तूचे त्याच भानगडी, खताचे तसं सबसिडी देतो, हे करतो ते करतो, डबलीन भाव झाली. आणि इकडे जर सोयाबीन असो, कापूस असो, तूर असो, मक्का असो, जर शेतीचा खर्च आराखडा काढला, अहो पुरत नाही साहेब आम्हाला. आमचा शेतीच व्यवसाय, कोणी नोकरीला नाही, काही नाही, काही नाही, काही. त्या शेतकऱ्याचे ते इतके हाल आहे. अहो ते पोरं लग्न नाही होऊन राहिले त्याचे, शेतकऱ्याला पोरी देत नाही कोणी. किती चांगला शेतकरी असला तो, त्या शेतकऱ्याच्या पोराचे लग्न होले की पहिले तर पोरी कमी पडल्या. आणि त्याच्यातले त्याच्यात सरकार काय करते आहे की याच्यावर लक्ष? अहो चौकड बोंबलून राहिले ना शेतकऱ्याच्या पोराला पोरी देत नाही म्हणून. मग याच्यावर काहीतरी त्यात तोडगा काढायला पाहिजे की नाही? शेतकऱ्यासाठी काहीतरी डोकं लावायला पाहिजे की नाही? तिथे सुरुवातीचा भाव राहतो वेगळा. बरं शेतकऱ्याजवळ पहिलेच पैसे कमी राहते, त्याला माल विकावा लागतो आणि मग हे मागून भाव वाढवतो. मग याचा फायदा कोणाला होतो? शेतकऱ्याला होतो का व्यापाऱ्याला होतो तो? शेतकऱ्याचा काय फायदा आहे याच्यामध्ये?
मग तुमच्या मालाला, शेतीमालाला भाव पूर्वी कसा होता आणि आता कसा भाव मिळतो?
पूर्वी जर विचार केला शेती आणि शेतीची अवजार, शेतीला मग ट्रॅक्टर असन, मशिनरीची जे समजा जे अवजार असन, डिझेलचा भाव 2000 मध्ये 18 रुपये लिटर होता, 500 रुपये नागटीची भाव होती. आता डिझेल झालं 100 रुपये, नागटीची भाव झाले 1500 रुपये.
1800.
आणि घरच्यावर तर भागत नाही, आणि त्याच्याशिवाय मशिनरी घेतल्याशिवाय भागत नाही. असे उलटे सुलटे ट्रॅक्टर नाही घ्यावा तर मजूर का मजुरांना होत नाही, आणि घ्यावा तर ते इकून बी त्याची बरोबरी होती. असं कुठं ताळमेळ बसवा हे काहीच कळत नाही. या 20 वर्षात ते लय बोगस झालं का.
मग शेतकऱ्यांचा एखादा नेता किंवा एखादं नेतृत्व पुढे यावं असं वाटत नाही का शेतकऱ्यांना?
अहो सगळे आता किती बदलले, काँग्रेस आलं, भाजप आलं, shivsena आली, हे आलं ते आलं, ते फक्त निवडणुकीपुरती आश्वासनं देते, कोणतं पाळत नाही. शेतकऱ्यावर कोणाचं लक्ष नाही. आम्हाला आमच्या धरणात जीवराखा धरण आहे आता सध्या पूर्ण पाणी आटून जायला, ड्राय होईल, ते गाळ काढणं चालू, एक महिना झाला, कोणी पुढारी तिथं आला नाही आणि कोणा सहकार्य केलं नाही, कोणत्याच खात्याचा नाही, धरणाच्या बी नाही, तहसीलच्या बी नाही, कोणत्याच खात्याचा नाही. एक पूल आता तिथं पूल आहे छोटा, तो पूल दोन्ही बाजूला ढासाळला, मी त्याचे फोटो काढले, अर्ज द्याला ते पूल बनवा म्हणून सनी, तर त्यानं पूल बनवला नाही, ते ढासळून गेलं ते कार्य बंद होऊन जाणार.
पण सरकार म्हणतं की आम्ही शेतकऱ्यांसाठी एवढ्या योजना आणल्या, अशा योजना आणल्या, तशा.
अहो कशाच्या कागदात जादा लागते आणि योजना कमी होत्या, कोणत्या वाट्याला येते आणि कोणत्या वाट्याला येत नाही, ते काय खऱ्या गोष्टी आहे का? कागदच लागत इतके, ते शेतकऱ्याला काही काही ते भेटत बी नाही. त्याला कोणती एक योजना जायची म्हणलं तर त्याला कागद किती लागत आहे? आणि सगळे शेतकरी सुशिक्षित आज बी 50% काही असे लोक आहेत की त्याला एवढं ज्ञान नाही. आता त्याचे पोरं शिकले असतील किंवा स्वप्त्या झापत्याकून म्हणा असे तसं करून पूर्तता करतील, ते कोणाचं लक्ष आहे त्याच्यावर काय खरं असं गोष्टी हे कोणत्या कोणत्या सरकारला चांगलं म्हणा कोणत्या सरकारला वाईट म्हणा हे काही कळायचं का?
आता इथं तुम्हाला जवळ धरण आहे आणि आम्ही इथं बघितलं तुमच्या गावातून एक पाट जातोय, त्या पाटाला यावर्षी पाणी नाही कारण धरणातच पाणी नाही.
हा, धरणातच पाणी नाही,
पण त्याच्या व्यतिरिक्त सिंचनाच्या काय काय सुविधा तुम्हाला उपलब्ध आहेत?
कशाच्या सुविधा उपलब्ध आल्या? अहो हे पाणी कुठं, ते धरण सगळं उत्तळ झालंय असं वाटीवानी, त्याच्यात 25% पाणी थांबत नाही. शासनानं यावर्षी ते ड्राय झालं होतं, 100% गाळ काढायला पाहिजे होता, आहे का त्याच्यावर कोणतं लक्ष? आणि आमच्याकडे काय ते आता आंदोलन केल्याशिवाय, ते फुलंब्रीला आंदोलन, ज्यांना आंदोलन केलं त्याची कोणी आगवड. आता सगळ्याच तालुक्यात, सगळ्याच गावात, सगळ्याच याच्यात आंदोलन करते असतील ना असा भाग नाही. मग ज्या जिथं आंदोलन होणार नाही तिथं त्याला झिरो का?